आज आपण एक गंभीर पण सामान्य आजाराबद्दल बोलणार आहोत, रुमॅटॉइड आर्थरायटिस म्हणजेच सुजेचा संधिवात अथवा आमवात. हा आजार आपल्या रोगप्रतिशक्तीचा आपल्या सांध्यांवर होणारा हल्ला आहे. यामध्ये विशेषतः बोटांचे सांधे, मनगट, पायांचे सांधे आणि गुडघा हे विशेषतः कडक होतात, दुखतात अथवा सुजतात. जर तुम्हाला सकाळी उठून 30 मिनिटांपेक्षा जास्त हातांमध्ये किंवा बोटांमध्ये कडकपणा जाणवत असेल तर हे रुमॅटॉइड आर्थरायटिसचे एक लक्षण असू शकते. पण बहुतेक लोक याकडे दुर्लक्ष करतात आणि म्हणतात की वयाचं दुखणं आहे अथवा अति काम केल्यामुळे सांधे दुखत आहे. पण हेच दुर्लक्ष उद्याचे अपंगत्व बनू शकते. वेळेवर निदान आणि उपचार न घेतल्यास हे सांधे कायमचे खराब होऊन बसतात, ज्यामुळे फक्त चालणे सुद्धा अवघड होऊन बसते. पण काळजी करण्याची गरज नाही. आताच्या वैद्यकीय शास्त्रामध्ये रुमॅटॉइड आर्थरायटिससाठी प्रभावी औषधोपचार पद्धती उपलब्ध आहे, ज्यामध्ये विविध प्रकारची औषध जे की पेन किलर नसतात, स्टिरॉइड नसतात, फिजिओथेरपी आणि रेग्युलर तपासणीमुळे हा आजार आपण आटोक्यात ठेवू शकतो. आणि हो, संधिवात हा फक्त वृद्धांचाच आजार नाही, संधिवात कोणत्याही वयात होऊ शकतो. म्हणूनच जर तुमचे सांधे दुखत असतील अथवा सुजत असतील तर वेळ वाया घालवू नका. लगेचच रुमॅटॉलॉजिस्ट म्हणजे संधिवात तज्ज्ञांकडे जा आणि निदान करून घ्या. तुमचे आयुष्य अजून बाकी आहे. सांधेदुखी सहन करू नका. उपचार घ्या आणि सांध्यांना नवीन जीव द्या.